बांगलात हिंदूंवर हिंदू जगजागरण होत आहे. शंखराज संभाजीराजांच्या कार्यालयासमोर सदस्य निश्चित करण्यात आले. या आंदोलनादरम्यान सरलाबेट महंत रामगिरी महाराज यांनी आपली परखड भूमिका मांडली. रामगिरी महाराज म्हणाले, बांगलादेशातील हिंदूंवर अतिरेकी हे निंदनीय आहेत. 1971 मध्ये असेच चालले होते. 35 लाख महिलांवर मुस्लिम करण्यात आले. संपूर्ण बांगलादेशाला केले, मात्र आजवर हिंदूंवर स्वातंत्र्य होत आहे. ज्या इस्कॉन मंदिरांनी कोरोनाच्या काळात अन्न दिले आहे, त्यांचे हिंदू मंदिर आता हल्ले होत आहेत. ते म्हणाले, सनातन धर्म हा कुणी धर्माचा द्वेष करत नाही, पण त्यांचे उत्तर देणे हे आपले कर्तव्य आहे. भगवद्गीतेतही सांगितले आहे की योग्यतेसाठी योग्य नाही. सनातन धर्म हा सर्व धर्म आहे. सनातन एकत्रच विश्व उलथापालथ करू शकतो. रामगिरी महाराज यांनी सनातन धर्माचे आपण भरभरून सांगितले की सनातन धर्माचे अनुयायी राहू दे, तर परमेश्वरले सर्व बदल घडवून आणू शकतात. आपण स्वतःचा अध्याय निवडू शकतो. त्यांनी सरकारला सांगितले, बांगलादेशातले वाचले पाहिजेत. जर आपण सावध राहिलो नाही तर अशा घटना आपल्या देशात घडू शकतात. हिंदूंना आश्रय द्यायला हवा. बांगलादेशातील अतिरेकींचा तीव्र निषेध. हिंदू जनजागरण संघर्षाने बांगलादेशात हिंदू विरोध तीव्र होत आहे. या आंदोलनाने हिंदू समाजात एकात्मतेचा संदेश दिला. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
वस्त्र जाळणे, माणसांना आपले हिंदूंचे लोक मेल्यानंतर त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा हिंदूच्या पद्धतीने होऊ दिला जात नाही आहेत. तर हे भयानक अशा प्रकारचं दृश्य आहेत. तर माझा सरकारला एक विनंती आहे की केंद्र सरकारने लवकर याच्याकरता आणि पाऊल उचलले पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, असेच जर अत्याचार त्या ठिकाणी होत असतील तर भविष्यामध्ये त्यांना भारतामध्ये आपण आश्रय दिला पाहिजे.
तुम्ही आत्ता असं म्हणाले की मी नाशिकमध्ये काही बोललो, त्या अत्याचाराबद्दल नाशिकमध्ये मी जे बोललो त्यावर नीच विचाराचे लोक पुढे आले. एकीकडे ते संविधान मानतात आणि दुसरीकडे रस्त्यावर उतरतात, याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकीकडे संविधान दाखवतायत आणि दुसरीकडं मोठे मोठे मोर्चे काढून शिरतनशे जुदा नारे लावतायत. मग यामध्ये संविधान राहिलं कुठं? संविधान मानलं पाहिजे आपण. एकीकडे संविधान म्हणायचं, दुसरीकडे धिंगाणा घालायचा, जाळपोळ करायची, हे चुकीचं आहे.
पण बांगलादेशच्या त्याच पंतप्रधानांना, आधीच्या शेख हसीनांना भारतात आश्रय दिलेला आहे आपण. एकीकडे आपण म्हणतोय त्यांच्यावर कारवाई करायला हवी.
भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावेळी त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं.
तुम्ही भारताने आश्रय द्यावा असं तुम्ही म्हणालेले आहे. तुम्हाला तुमची विनंती म्हणजे तुमची मागणी आहे की तिथल्या हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
त्या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे, अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं कुत्र्याचं हाड लावल्याचं, ते उदाहरण फार मोठं आहे.
कुत्र्याचं शेपूट सरळ होत नाही.
हे कुणाबद्दल आहे? कोण पाय उचलतं नाही?
ज्या लोकांमध्ये परिवर्तन होत नाही अशा लोकांकरता तो कोणी असू शकतो.
बरं महाराज, आता आजच्या भाषणावर सुद्धा काही जण आक्षेप घेतील आणि म्हणतील की हे प्रक्षोभक भाषण आहे, गुन्हा दाखल करावा. मग काही वाक्यावर
कोणत्या वाक्यावर?
म्हणजे आता तुम्ही आज भाषण जे केलंय त्याच्यावर काही कोणीतरी आता आक्षेप घेणारच.
तुम्ही भुक्कड म्हटले आहात.
बरं, मग घेऊ द्या.
हा, भुक्कड म्हणलात, कुत्रे म्हणलात, कब्रस्तान हा
नाही, भुक्कड म्हणजे मला पाकिस्तानने स्वतंत्र राज्य देश मागितला, ऐकून घ्या, पाकिस्तानने स्वतंत्र देश मागितला, भुक्कडच येते.
बरोबर.
काय आज त्यांची परिस्थिती? बांगलादेश भुक्कड आहे, भुक्कड नाही का? मी बांगलादेश आणि पाकिस्तानला म्हणतो भुक्कड. कुत्रे सुद्धा आम्ही वापरला, कारण कुत्र्यामध्ये कुठला बदल होत नाही. अशा लोकांमध्ये जर बदल होत नसेल तो कोणत्या धर्माचा असेल, आम्ही धर्माबद्दल बोललेलो नाही, तो कोणत्या धर्माचा असेल, कुत्र्यासारखा जर बदल होत नसेल.
कब्रस्तान का जमिनी बळकावायचं, हडपण्याचं
हा, आतापर्यंत जमिनी हडप करण्याचा प्रयत्न ज्या झालेले आहेत त्या विषयावर आम्ही बोललो.
वक्फ बोर्डावर पण तुम्ही बोलला आहात.
कारण वक्फ बोर्डाने या ठिकाणी मंदिर जे आहेत, मंदिरावर दावे केलेले आहेत.
घ्या ना खाली बोल.
आता सप्तशृंगी मातेचं मंदिर हे पुरातन मंदिर आहे, त्या मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे, कानिफनाथ मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे आणि म्हणून आम्ही ते
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.